लॉज पैसेच राहिला.
बर बर.
बुकिंग केलंय म्हणलं. आता कसं आम्हाला बघा, गाडी पहिल्यांदा बघायला गेलं, आम्हाला ट्रायल दिली.
मान नानी नंतर लागन ते सगळं काढ. आता लय मिरची झाली, आता काय बिहान आहे आठ दहा दिवस. पाच कट्टा आल्या तिथं मैत्रिणींनो, आणि एक कट्टा असतो वकल किती चव्वेचाळीस किलोचं आहे हो का एक चव्वेचाळीस चव्वेचाळीस किलोचं आहे. म्हणजे चार एक चार चार दोन चार तीन बारा चार चौक सोळा आणि चार पंचवीस बरोबर दोनशे किलो मिरची. खोबऱ्याचे तीन कट्टा आणल्या इथं. जेवढं जेवढं सौद्यात सामान संपलं होतं काय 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 ती मागवलंय. माझा नंबर घ्या शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा मसाले बारामती. ऑर्डर टाकत असताना तुमचं पूर्ण नाव टाकायचं मला. ज्या ताईसाहेब नवीन काय काय ताईसाहेबांना माहीत नाही की ऑर्डर टाकत असताना काय काय टाकावं लागतं. तुमचं नाव, तुमचा तिथला ॲड्रेस, पिनकोड खूप महत्त्वाचा राहतो, कारण का काही वेळेस कुरिअरने नाही गेलं, कुठं कुरिअर असो नाही तर पोस्ट असो, पण पिनकोड महत्त्वाचा असतो. तुमचं पूर्ण नाव वगैरे टाकत जा. आणि आज तुम्हाला मी माझ्या मसाल्याचे पूर्ण सगळे रेट सांगते, आपल्याकडं काय काय बनतं आणि त्याचे रेट वगैरे सगळं सांगून टाकते, म्हणजे तुम्हाला घेताना बिनधास्त घेता येईल. आणि अजून एक सांगते की तुम्ही अगदी पावशेरपासून घेतलं तरी चालतं, म्हणजे एक किलोमध्ये चार वस्तू घेतल्या तरी चालतात. महाराष्ट्रात कुरिअर चार्ज पन्नास घेतात, महाराष्ट्राच्या बाहेर कुरिअर चार्ज शंभर रुपये घेतात. एक वस्तू म्हणजे घेताना कधी पण काय आता म्हणजे तुम्हाला आता सांगते मी व्यवस्थित, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पावशेर घेतलं, अर्धा किलो घेतलं, एक किलो घेतलं तरी कुरिअरवाल्यांचा चार्ज एक किलोचा धरतात ते, एक किलोपर्यंत. आणि एक किलोच्या वरती समजा एक किलोच्या वरती सव्वा किलो, दीड किलो, दोन किलो घेतलं तरी त्यांचा चार्ज दोन किलो राहतो, असं राहतं. मग माझ्या ताईसाहेबांना सांगायचं की घेताना तुम्ही तुम्हाला कुरिअर चार्ज परवडन ह्या हिशोबाने घेत जा. तर आता रेट तुम्हाला मी सगळे सांगते, म्हणजे मला प्रत्येक वेळेस तुम्हाला सगळ्यांना रेट लिस्ट सांगायची गरज नाही, आताचे माझे चालूचे रेट सांगते. तर आपला मसाला आहे तुम्हाला तर माहिती आहे, एकच क्वालिटीचा बनवते तो ब्रँडमधला, सातशे रुपये किलो. जो नऊशे रुपये किलो होता तो सातशे रुपये किलो, कारण का मटेरियल भरपूर जातं आहे. होलसेलमध्ये जास्त माल असा दोनशे दोनशे किलो मिरची उचलली की मला होलसेलमध्ये मिळतो माल. मशिनरी स्वतःच्या आहे तर सगळं कांडप वगैरे सगळं. आता फक्त आणि पावसाचं ह्याचं थोडं टेन्शन असतं, आता काही नाही आहे. सौद्यात सामान बी बऱ्यापैकी दोन दोन लाखाचा माल उचलला जातो, त्यात बी परवडतं. सातशे रुपये किलो मिरच मस धना पावडर असते तीन रुपये किलो, खो चांगल्या क्वालिटीचं खोबऱ्याचा अडीचशे रुपये किलो. सांडगे एकदम छोटे नाजूक असतात, चार रुपये किलो असतात, शंभर रुपये पावशेर. हळद शंभर रुपये पावशेरच असते, चारशे रुपये किलो. सांडगे पण सांगितले. आणि लाडू तूप वगैरे टाकून केलेले असतात ना, शे गूळ तूप आणि.
राहतात रुपये किलो शेंगदाणे. खजुरीचे राहतात खजूर, शेंगदाणे, गूळ, तूप, ते राहतात तीन रुपये किलो. त्याचा पण रेट पण कमी केला, कारण का ते पण खजूर बॉक्स दोन तीन तीन बॉक्स की त्याचा रेट थोडा कमी लागतो. खजूर, गुळ शेंगदाणे लाडू असतात मळ्याचं, ते छान खायला राहतात रुपये किलो. शेंगदाण्याचे अडीचशे रुपये किलो. आणि आपले ड्रायफ्रूटचे असतात ना ते राहतात आठशे किलो, दोनशे रुपये पावशेर असतात. त्या तुम्ही कुठे कशी गावातले लाडू चांगले घेतले तर आठ रुपये पावशेर, आपल्याकडे दोनशे रुपये पावशेर येतं. खजूर ड्रायफ्रूटचे दोन रुपये पावशेर येतं. लोणचं आम्ही गेले बऱ्या प्रमाणात शिकणार आहे मी, तर दो लोणच्याचा रेट आहे रुपये किलो. गेले चारशे रुपये किलो होता, मला नाही सांगता येणार आंब्याच्या ह्याच्यावरती आंबा जर उतरलं तर अजून रेट करता येईल त्याचा. मसाला से पावडर तीनशे, मिरची पावडर साडेचारशे रुपये, ते जे काश्मीर मिक्स असेल साडेचारशे आणि फक्त मिरी मिरचीची असेल तर ती साडेपाचशे. कारण पण क्वालिटी असतो, रेटमध्ये असतो आपला माल. सन ग्रेडमधला तोड्याचा ए सी माल राहतो सगळा जो आहे तो उचललेला आहे मी आता. मिरची पावडर, हळद, धना पावडर आणि लसूण चटणी अजून तर दीडशे रुपये पावशेरच आहे. आता लसूण कसा येतोय अजून कसं कसा मार्केटला येतोय त्याच्यावरती मी त्याचा रेट वाढव कमी करेन, कारण का लसूण अजून काही गावरात गावरान लसूण एवढा काय मार्केटला आलेला नाही. आता सध्या दीडशे रुपये पावशेरणीच लसूण चटणी करतोय, कारण का त्याला ते लसूण सोलायला ह्याला लय उशीर लागतो, त्याचं चेंगटं काम आहे. तरी माझ्याकडून तुम्ही पावशेरने मटेरियल घेतलं तरी, वस्तू घेतलं तरी चालते. नाही आज तुम्हाला मी सगळा रेट टाकून दिलेला आहे. मसाला सातशे, धना पावडर तीनशे, हळद चारशे, सांडगे चारशे, लसूण चटणी हो गरम मसाला तीनशे पंच्याहत्तर रुपये पावशेर आहे मैत्रिणींना. काय म्हणते पल्लवी ये तर असू द्या, हे असं एकंदरीत मटेरियल येतं आणि विकलं जातं आपलं. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं चांगलं चाललंय. माझ्या आशीर्वादाने <laughs> चांगलं चाललंय.
तुमचं चांगलं चाललंय. तसं नाही, तुमच्या आशीर्वादाने चांगलं चाललंय आणि माझ्या आशीर्वादाने चांगलं चाललंय.
हा आणि माल कुठला आपण विकत नाही आज अरबीचा माल असतो.
होय मैत्रिणींना. आरबीचा म्हटला. मी पहिल्यांदाच अं, म्हणजे अं, त्या दिवशी मला दुकानात गेलती, बाई म्हणलं ही ताई मी रील पाहिली, मग तो माणूस वन ग्रेट मध्ये भारीतला माल असतो, कुठलं काय घ्यायचं म्हणजे.
एवढं मला फक्त आणि फक्त युट्यूबच्या जीवावरती एवढ्या मिरच्या मिरची नसायची. आज दहा दिवसाला आठ फक्त जीवा घेते सगळं.
किती पिशवी?
शिकलो आम्ही असं ना गोष्टी बायांना.